नमस्कार. आपली लढाई ही बिबट्या प्रश्नाची आहे आणि ती लढाई आपल्याला अजूनही चालू ठेव ठेवावीच लागणार आहे. आपल्याला माहिती नाही हा संघर्ष कधी संपेल, पण आपल्या सगळ्या प्रसारमाध्यमातून असं कळतं की अजूनही बिबट हल्ले वाढलेले आहेत, तिकडे कबाडवाडीच्या तिथे असेल किंवा अजूनही दोन चार जागी. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो, विशेषतः ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना विनंती करतो की आपलं लहान मुलगं कुठेही एकटं खेळताना त्याच्यावर नजर ठेवा, लहान मुलाला एकटं सोडू नका. तसेच शाळेत जाताना किंवा येताना त्याच्यावर सतत नजर ठेवा. तसेच सकाळी अधिकाऱ्यांशी बोलताना माझ्या लक्षात आलं की सकाळी पाच ते आठ या दरम्यान बिबट्याची भूक तीव्र असते, त्या सपाट्यात तो कधी हल्ला करू शकतो. तर त्यासाठी लोकांनी त्या गोष्टीची काळजी घ्यावी की घरातून लवकर अंधार संपेपर्यंत, सकाळ उजेडेपर्यंत बाहेर पडणं टाळा आणि त्याही नंतर काळजी घेऊनच बाहेर पडा. मी हे एवढ्यासाठी सांगतो की बिबट्याचा हल्ला होणार नाही असं प्रशासन सुद्धा सांगू शकत नाही. त्यामुळे माझी जुन्नरकरांना विनंती आहे की आपण बिबट्याच्या संदर्भात काळजी घ्यावी. पुढे पुढे जाऊन आता आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला जर वेळ पडली तर आपण मोठा तीव्र संघर्ष करू आणि ह्या प्रश्नाला काहीतरी वाचा फोडू. मात्र तोपर्यंत सर्वांनी आपल्या लहान मुलांची काळजी घ्या. मी हे आपल्या चॅनलच्या वतीने सर्व जुन्नरकर जनतेला सांगू इच्छितो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.